माझे नाव वेदश्री सतरूप देशपांडे. माझ्या शाळेचे नाव लाहोटी इंटरनॅशनल स्कूल, कराड. मी आत्ता पहिलीत शिकत आहे. मी गट क्रमांक 2मध्ये भाग घेतला आहे. मी तुम्हाला जेवणाआधी म्हणायचे दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे. ओम ब्रह्मार्पणं ब्रह्महविः ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापानसमायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम. ह्याचा अर्थ असा आहे की अर्पण करण्याचे कार्य हे ईश्वराचं आहे. आहुती ही सुद्धा ईश्वर आहे. ईश्वराद्वारा ही आहुती ईश्वराच्या अग्नीत अर्पण केली जाते. ईश्वर तोच आहे. ईश्वराला तोच प्राप्त करू शकतो जो ईश्वराशी संबंधित कार्य करतो. मी प्राण्यांच्या शरीरात अग्नी होऊन सूक्ष्म श्वासाबरोबर मिसळून चार प्रकारचे भोजन पचवतो. म्हणूनच अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. धन्यवाद.